नमस्कार मित्रांनो, मी नंदकुमार इंगळे आपल्या Uttam Sheti यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, आपल्या महाराष्ट्र शासनाला बघा जे काही आपला मराठा समाजाला या ठिकाणी जे काही आरक्षण देण्याचा या ठिकाणी मसुदा शासनाने जाहीर केलेला आहे, तर तो आपण या ठिकाणी सविस्तर बघू. बघा, महाराष्ट्र शासन राजपत्र, बघा जे काही शासनाने राजपत्र काढलेलं आहे, बघा या ठिकाणी अधिसूचना आपण सुरुवातीला डिटेलमध्ये बघू. बघा, त्या नियमांचा पुढील मसुदा हा त्यामुळे बाधा पोहोचण्याची शक्यता असलेल्या सर्व व्यक्तींच्या माहितीकरिता उक्त अधिनियमाच्या कलम अठराच्या पोट कलम एकद्वारे आवश्यक असल्याप्रमाणे याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि या याद्वारे अशी नोटीस देण्यात येत आली आहे की उक्त मसुदा महाराष्ट्र शासनाकडून दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, बघा लक्षात घ्या, दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. उपरोक्त दिनांकापूर्वी उक्त मसुदाच्या संबंधात कोणत्याही व्यक्तीकडून ज्या कोणत्याही हरकती किंवा सूचना सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग दालन क्रमांक एकशे छत्तीस एकशे सदतीस पहिला मजला विस्तारक इमारत मंत्रालय हुतात्मा राजगुरू चौक ही या ऑफिस या ठिकाणी पत्ता दिलेला आहे. बघा, नियमांचा जो काही मसुदा आहे तर या नियमांचा मसुदा बघा, महाराष्ट्र अनुसूचित जाती, विभक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन सुधारणा नियम दोन हजार चोवीस या ठिकाणी असे असा असे म्हणावे. बघा, महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार जानेवारी. बघा या ठिकाणी जे काय आहे याचा मसुदा आहे सगळे सोयरे, या ठिकाणी सगळे सोयरे या प्र वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यामध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचाच या ठिकाणी समावेश असेल. बघा या ठिकाणी कळलं तुम्हाला. बघा या ठिकाणी आहे उपनियम सहा म मध्ये क्रमशः पुढीलप्रमाणे तरतूद जोडण्यात येत आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाव भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथाच गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या रक्ताच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या ना नागरिकांना नागरिकांच्या रक्त नाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या इमाती जमाती, इतर मागासवर्ग व विशेष माग प्रव मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन नियम दोन हजार बारानुसार घेऊन त्यांच्याही तपा त्यां त्यांनाही तपासून तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात येईल. बघा, ज्या मराठा बांधवांनी बांधवांची कुणबी नोंद सापडल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवा वरील बांधवांच्याच नोंदीचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात येईल.
बघा शेतकरी मित्रांनो, आपले जे काही महत्त्वाचा प्रश्न होता या ठिकाणी मराठा आरक्षणचा, हा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. आणि जे काही आपले शेतकऱ्यांचे जे काही मुलं बाळं आहेत यांना शिकवणे शिक्षणासाठी जी काही फी आहे, फीमध्ये सवलत आणि आपल्या नोकरीमध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी सवलत उपलब्ध या ठिकाणी झालेली आहेत. तरी बघा अत्यंत महत्त्वपूर्ण या ठिकाणी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटत राहूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.